नमस्कार जी, नमस्कार.
गावचा कट्टा महाराष्ट्र लाईव्ह न्यूजच्या वतीने आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
काकाजी, आता सांगा, सध्या आपल्याकडे लोकसभा चुनाव आलेले आहेत आणि लोकसभा चुनावमध्ये जे विद्यमान खासदार आहेत त्यांना तुम्ही चांगल्या प्रकारे ओळखत असाल?
नाही ओळखत.
नाही ओळखत?
कोणता विद्यमान आमदार आहे, खासदार आहे, आपण तर ओळखत नाही. 5 वर्ष झाले किंवा 10 वर्ष झाले म्हणा तरी चालते, खासदाराचा तर आम्ही चेहराही नाही पाहिला.
त्यांचे काही कामं असे तुम्ही सांगू शकता जे तुमच्या क्षेत्रात झालेले असतील?
त्याच्या आमच्या क्षेत्रात, मी ह्या क्षेत्रात राहतो, पण त्याची एकूणही काम असे मला आता दिसून नाही राहिले की त्यांनी एखादा काम चांगला केला असेल किंवा केला असेल, त्यांना सांगावा मी हा काम केलो म्हणून.
मग आता जर तुम्ही वोट द्यायचे आहे तर तुम्ही काय निवडाल? म्हणजे मोदीजींना पाहून वोट द्यायचे आहे की विकास पाहून वोट द्यायचे आहे?
आम्हाला विकास पाहून वोट द्यायचे हे बात बरोबर आहे, पण आम्ही नोटावर मारू का की आजच्या 10 वर्षामध्ये कोणी नेता असा आला नाही की या तुमच्या क्षेत्रामध्ये कोणाला त्या अडचणी आहेत किंवा काही आहेत विचारण्यात सुद्धा पर दिसलेही नाही डोळ्याने, तर आम्ही त्यांना कसा मग का नेते होत हे ते हे कोणते खासदार होत की आमदार होत म्हणून, कारण परिचयच नाही देऊन राहिले. फक्त एखाद्या वेळेस सांगतेत बाबा कोण्या लग्न वग्नात एखादा झाला कोणाला आपला सार्व काय म्हणतात ते लग्न झाला आहे ते सामूहिक विवाह, ते एखादा कोणी येऊन जाते तोही आपल्या एरियाच्या बाहेरचा, आपल्या क्षेत्राचा राजकारणी किंवा नेता येत नाही, बाहेरून येते.
सामूहिक विवाह.
आता याच्यात कारण काय ते नाही.
बरं, खासदारांनी चुनाव लढण्याच्या पूर्वी जे तुम्हाला आश्वासन दिले त्यापैकी एखादा तरी आश्वासन पूर्ण झाला का?
सगळे तर रोड आता आहे, रोड कोण बनवलं हे माहित नाही, नाही तिथल्या खड्ड्यातून रात्रंदिवस जातो. आता हे 8 दिवस झाले, आता हे बनवत आहे का
आता बनत आहे.
आत्ता, म्हणजे आता इलेक्शन आहेत ना समोर साहेब.
बरं, ठीक. बरं.
साहेब, मी एक या देशाचा नागरिक आहे. मी ह्या देशाचा नागरिक असल्यामुळे ह्या देशात का होते का नाही होत, आपल्या जनतेसाठी त्याने का केलं. मी 30 वर्ष काम केलो FDC मध्ये, 30 वर्ष काम करून ज्यावेळेस परमानंट होतो, रिटायर झाल्यावर फक्त मला 1517 रुपये पेन्शन भेटते. मग मी का करावं आणि हे सरकार का करते? कारण की प्रत्येक माणसाला भूक सारखी असते, प्रत्येक माणसाला तहान सारखी असते, त्या लहान असो किंवा मोठा, त्यासारखा मी एक गरीब माणूस, मला तेवढीच भूक आहे, मला तेवढाच कपडा लागते, मला तेवढाच सगळा काही लागते जे आज प्रधानमंत्र्याला लागते तो तेवढाच मला लागते. मग त्या प्रधानमंत्र्याला तेवढा पेमेंट मानधन म्हणा जे काही ज्या रूपात भेटते. आणि मला त्याच देशाचा नागरिक आज मजुरी करून जंगलात फिरलो, मी वाघाच्या तोंडात गेलो, एका जनावराने खाऊन टाकला तर कोणी पशु स्टेशन होता त्यावेळेस ना. आज तो रिटायर झाल्यावर मला 1500-1700 रुपये म्हणून काम उठते, मला ते तेवढाच भेटायला पाहिजे, कमी जास्त होते रे. 1500च्या ठिकाणी 15,000 अगर भेटले असते तर मी आपला परिवार सुखी ठेवलो. कारण की आज माझ्या परिवारात मला पाळणारा कोणी नाही, सब गरिबीची स्थितीमुळे सब इकडे तिकडे कामाला गेले. आज मी भिकारी पडला आहो. माझ्याकडे हे सरकार माझ्यासारखे पुष्कळच आहे, मी एकटाच नाही. मग हे सरकार त्याच्यावर कोणता लक्ष देत आहे, कोणता विचार करत आहे आणि का विचार करत आहे? आज दिला पाहिजे ना. आज कोर्टमध्ये गेला, कोर्ट अगर म्हणते की यांना कमीत कमी 10,000-10,500 पेन्शन द्या, पण अजूनही काही खाताच नाही उघडला. का म्हणून नाही देते? मी एक देशाचा नागरिक आहो, माझ्यासाठी त्याले जेव्हा जो 6-5 वर्षासाठी येते, 5 वर्षासाठी येते तेवढा तर तेवढा मानधन. आणि मी आज 30 वर्ष काम करून छात्यावर ठोकून सांगतो, मला भिकारी काम बनव, मला भीक मागावं का म्हणून लावलं नाही सरकार?
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की ही जी आता सरकार आहे सध्या, ही सर्वसाधारण व्यक्तींना साथ देण्यालायक नाही.
आता हे त्यांना माहीत आहे, पण मी स्वतःची सांगेन, माझ्यासारखे आणखी काही माझे बंधुभाव आहेत त्यांच्याबद्दलही बोलत, त्यांची स्थिती तेच आहे.
रविलाल मुन्नालाल ठाकरे, कवडी.
तुम्ही ह्याच क्षेत्राचे आहात?
हो, ह्या क्षेत्राचे.
तर मग तुम्हाला जर आता लोकसभा निवडणूक आलेल्या आहे, या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणती विकास कामे विद्यमान खासदारांनी केलेली आहेत?
हो.
कारण ते यापूर्वीसुद्धा 5 वर्ष पुन्हा खासदार होते, तर त्यांनी लोकांच्या मन जिंकण्यालायक काही कामे केली आहेत का?
बोलण्याचं तात्पर्य म्हणजे कसं आहे, हे लोकसभाचे चुनाव म्हणजे देशाचे पंतप्रधानचे चुनाव आहेत आणि आपला देश हा कसा कृषीप्रधान देश आहे. कृषीप्रधान म्हणजे आपले देशातील जास्त तर लोकसंख्या म्हणजे शेतीवर अवलंबून असतात आणि सरकार जशी कोणतीही सरकार असो की ज्याच्यावर जास्त लोकसंख्या अवलंबून आहे त्या क्षेत्रावर अगर त्या शासनानं अगर लक्ष दिला आणि त्याचा विकास जर अगर झाला तर म्हणण्याचं तात्पर्य की सर्व लोकांच्या मध्ये विकास.
अच्छा.
आणि आजच्या वर्तमान स्थितीमध्ये जसा बाकी मजूर आपलं कर्मचारी वर्ग झाला, व्यवसाय वर्ग झाला, या मजदूर वर्ग झाला, बाकीचे जे आहेत शेतकऱ्यांना वगळून त्यांची परिस्थिती साधारण ठीक आहे. पण आपल्या देशातील जो शेतकरी आहेत त्यांची परिस्थिती एकदम याने बेकार परिस्थिती आहे.
तर कसं आहे, शासनाकडून विविध योजना शासन राबवतच आहे आणि शेतकऱ्याची बी कंडिशन बदल झाल्या पाहिजे म्हणून असा शासनाचा प्रयत्न आहे. पण शेतीले जो शेतकऱ्याचा माल जो आहे त्याचा मालाला भाव चांगला जोपर्यंत मिळणार नाही, शासन जो मदत करते मदतचे पासून काही त्यांचा डेव्हलप होणार नाही. जोपर्यंत त्यांचा जो शेतीचा मालाला भाव पूर्णपणे मिळणार नाही तोपर्यंत म्हणजे शेतकऱ्यांचा विकास होणार नाही. कारण की अगर शासनानं अगर त्याच्यावर दुर्लक्ष केलं आणि त्यांचा जो शेतीतून होणारा उत्पन्न आहे त्याला अगर बरोबर भाव मिळालेला नाही तर शेतीकर सगळं मग येणारी पिढी दुर्लक्ष करेल. आणि दुर्लक्ष झाला म्हणजे आपल्या देश जसा बाकी देशाची कशी स्थिती आली आहे, श्रीलंका झाला, पाकिस्तान झाला, काही असे जो देश आहेत आणि असे कितीतरी देश आहेत ते शेतीवर अवलंबून आहेत, त्या देशांना उपासमारीची पाळी आली. पण आपला कृषीप्रधान देश आहे. अगर जे येणारी शासन आहे, जो सरकार आहे, शासनानं अगर त्या शेतकऱ्यावर दुर्लक्ष केला तर कसं आहे, येणारी पिढी जो आहे शेतीवर दुर्लक्ष करत आहे. दुर्लक्ष करण्याचा त्याचा मागचा कारण म्हणजे जो आपली जो इन्व्हेस्टमेंट करते आणि जो मेहनत करते आणि होणारा उत्पादन त्याला कसं आहे, हमीभाव नसल्यामुळे त्यांना जो प्रॉफिट मिळाला पाहिजे तो प्रॉफिट मिळत नाही. आणि आता जो महागाई दर झालेली आहे आणि जो फॅसिलिटीज निर्माण झालेली आहे ते त्या शेतकऱ्या ते मेंटेन करू शकत नाही. म्हणून येणारी पिढी त्याच्यावर दुर्लक्ष करत आहे. आणि दुर्लक्ष शेतकऱ्यांचा झाला आणि शेती करणं बंद केला तर पुरा आपल्या देशाला उपासमारीची पारी येईल आणि आपली देशाची अर्थव्यवस्था बी डगमगू शकते. म्हणून शासनानं जसं आता शासन बाकी याच्यावर तर लक्ष देतच आहे आणि बाकी विकास कामे होतच आहेत, पण महत्त्वाचा विकास काम आहे शेती. शेतीवर शासनानं लक्ष देऊन सरी शेतकऱ्यावर याने लक्ष दिल्या पाहिजे. आणि
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.